मैं नरेंद्र दामोदर दास मोदी।
एकीकडे नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेत होते, दुसरीकडे वैष्णोदेवीच्या कटरा मार्गावर भक्तांवर दहशतवाद्यांनी गोळीबार केला. जम्मू काश्मीरमधून एक अत्यंत वेदनादायक बातमी समोर आली आहे, ज्यात दहशतवाद्यांनी भाविकांनी भरलेल्या बसवर गोळीबार केलाय. गोळीबार करताना बस खड्ड्यात पडली. दहशतवाद्यांच्या या भ्याड कृत्यात तेरा जणांना प्राण गमवावे लागले आणि तीसहून अधिक लोक गंभीर जखमी झालेत. सध्या एन I एचं पथक या प्रकरणाचा तपास करत असून रियासी परिसरात शोध मोहीम सुरू आहे. हे लक्षात असू द्या की जूनमध्ये मतमोजणी दरम्यान सी I S एफच्या टीमने दहशतवाद्यांचा मोठा कट उधळून लावला होता. वास्तविक जम्मू काश्मीरच्या रियासी भागात दहशतवाद्यांनी एक बस फोडली होती. भाविकांना घेऊन जाणाऱ्यांवर हल्ला आणि तेरा जणांचा त्यात मृत्यू झाला. सुमारे महिनाभरापूर्वी पहलगाममध्येही पर्यटकांच्या बसवर दहशतवादी हल्ला झाला होता. या घटनांकडे सरकार दुर्लक्ष करत असल्याचा आरोप विरोधी पक्ष करत आहेत. दरम्यान या संघटनेने एक दहशतवादी हल्ल्याची जबाबदारी स्वीकारली असून या हल्ल्याची जबाबदारी गैर नागरिकांना दिली आहे. काश्मीरींनाही यावरून इशारा देण्यात आलाय. मात्र काश्मीरमध्ये दहशतवादी कारवाया वाढल्यानंतरही जीवितहानी कमी झाली आहे. दहशतवाद्यांची भरती आणि हल्ले वाढत असल्याचे चित्र दिसत असले तरी जीवितहानीमध्ये लक्षणीय घट झाली आहे. सुरक्षा दल आणि सर्वसामान्य नागरिकांच्या मृत्यूच्या घटना कमी झाल्या आहेत. कलम तीनशे सत्तर दरम्यान दहशतवादी हल्ल्यामध्ये अकरा नागरिकांचा मृत्यू झाला आहे. कलम तीनशे सत्तर नंतर त्रेसष्ट टक्के घट झाली आहे. पोलीस आणि इतर सुरक्षा दलातील मृतांमध्येही तेरा टक्क्यांनी घट झाली आहे. या घटनेची माहिती घेतल्यानंतर प्रत्येकजण एकच सांगत आहे की हिंसाचार होणार नाही. भक्तांवर हा हल्ला झाला कारण ते भक्त हिंदू होते असेही बोलले जाते. हा हल्ला नऊ जूनला मुद्दाम करण्यात आला कारण या दिवशी नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेत होते. या घटनेनंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी परिस्थितीचा आढावा घेतला आणि लेफ्टनंट गव्हर्नर मनोज सिन्हा यांना परिस्थितीवर सतत लक्ष ठेवण्यास सांगितलं. केंद्रीय मंत्री अमित शाह म्हणाले की यात्रेकरूंवर झालेल्या हल्ल्यात सहभागी असलेल्या दहशतवाद्यांना ते सोडणार नाहीत. Bureau report, Sudarshan Marathi, Jammu Kashmir.